नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, बऱ्याच जणाचा विषय आहे की शेळीपालन परवडत नाही. काहींचं म्हणणं आहे की शेळीपालन खरंच परवडतं आहे का, अशा बऱ्याच काही चर्चा आहेत शेळीपालनाच्या. तर आज आपण खरंच याच्यावर विषय म्हणजे आजचा विषय राहणार आहे, आजचा व्हिडिओ राहणार आहे की खरंच शेळीपालन परवडतं का. तर मित्रांनो, शेळीपालन खरंच परवडतं का नाही याच्यावरती हा आजचा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेळीपालन तर खरंच परवडत नाही बरं का. कोणाला परवडत नाही ते सांगतोय मी तुम्हाला. ज्यांना काहीच व्यवसाय करायला परवडत नाही त्यांना शेळीपालन खरंच परवडत नाही. ज्यांना काही करायची इच्छाच समजा काम करायची इच्छा नाही त्या व्यक्तीला कुठलाच व्यवसाय परवडत नाही. आणि ज्याला काहीतरी करायचं आहे त्याला शेळीपालन केलं आणि कोणताही व्यवसाय केला तर खरंच परवडतो. मेहनत करण्याची माणसाची इच्छा असली तर कोणताही व्यवसाय हा फेल नाही जात. फक्त मेहनत करायला लागते. कोणता व्यवसाय करा तुम्ही, त्याच्यामध्ये मेहनत केली तर 100% परवडतं. आज उदाहरण धरूया आपण, जो बोकडाच्या मटणावर 250 रुपये थाळीना जेवण देतो त्या व्यक्तीचं मी थोडक्यात उदाहरण सांगतो मी तुम्हाला. कालची पोस्ट होती एक फेसबुकला, हॉटेल भाग्यश्री या मालकाची कालची एका दिवसाची पोस्ट सांगतो मी. एका म्हणजे एका वेळेला लावलेले त्याने 300 ताटं जेवणाची. तर याची टोटल लावा तुम्ही, 250 रुपयांना 300 ताटाची किती होती याचं गणित लावा मित्रांनो. तर मित्रांनो, एका टायमाला 300 ताटं म्हणजे 300 लोक जेवायला आले त्याच्याकडे एकाच टेबलवरती बरं, म्हणजे एका टेबलवरती म्हणजे लक्षात घ्या, एका सर्व्हिसला समजा 300 प्लेट त्याच्या एका वेळेला लावल्या, 75,000 रुपये, 250 रुपयांना 75,000 रुपये 300 प्लेटचे होते मित्रांनो. तर दिवसभराचे त्या व्यक्तीचं भाग्यश्री हॉटेल भाग्यश्रीवाल्या मालकाची किती जेवण जात असेल, किती प्लेटा जात असेल, हा फक्त वन टाईम एकाच दिवसातून एकाच प्लेटचा समजा त्याने हिशोब सांगितलेला आहे फेसबुकच्या, काल मी बघितलं एका पेजला. तर मित्रांनो, त्याला 100 रुपये एका प्लेट मागं 100 रुपये जरी उरले, पण 150 रुपये खर्च जाऊ द्या, 100 रुपये जरी उरले तर तो बघा तुम्ही, म्हणजे 30,000 रुपये निव्वळ नफा आहे त्या व्यक्तीचा. फक्त फक्त एका टेबलचे समजा एका सुरुवातीत दिवसभर तर किती होतील त्याचं सांगता येत नाही. तुम्ही सांगा, त्याच्याकडं बोकड विकत घेणं आहे त्याला, त्याच्याकडं मंजूर आहे, त्याच्याकडं बाकीचा व्यर्थ खर्च आहे, म्हणजे इतकं करूनसुद्धा त्याला जर परवडत असेल तर आपण स्वतः शेळीपालन करतोय, आपल्याकडं बोकड असतात, आपण स्वतः बोकडांची व्यवसाय करून शेळीपालन करून जर शेळीपालनातून जर बोकड विकायची म्हणलं तर आपल्याला का परवडणार नाही? 100% परवडतं आहे. फक्त कसं आहे माहिती आहे का, ज्यांना करायचं नाही ते काही पण बहाणा लावतायत, आणि जर ज्यांना मनाभावातूनच काहीतरी व्यवसाय करायचा आहे, आज हॉटेल भाग्यश्री म्हणजे त्याचं नामोनिशान कुठं नव्हतं, पण विचार करा 2 ते 3 महिन्यामध्ये इतका प्रसिद्ध, लांब लांबचे लोक तिथे जेवायला जात आहेत. फक्त क्वालिटी आणि क्वांटिटी आणि यावंच लागतं जेवायला, असं म्हणून म्हणून पूर्ण महाराष्ट्र हादरला त्या माणसानं. मित्रांनो विचार करा, आज असं जर हॉटेल जर रोडच्या साईडला जर अशा जर चालू राहिल्या तर तुमच्या बोकडाला इतकं मार्केट येणार आहे. तुमच्या बोकडाचं मटण एक थोड्या दिवसामध्ये 1000 रुपये किलो 100% जाणार. त्याच्यामुळं शेळीपालक मित्रांनो, शेळीपालन हे कमी केल्यापेक्षा वाढवण्याकडं लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. कारण की कसं आहे माहिती आहे का, नुसतं बोकडांचे भाव नाही वाढणार तर शेळ्यांचे पण भाव वाढणार आहे. कारण की शेळ्या ज्याच्याकडे शेळ्या आहे त्याच्याकडेच बोकड राहणार आहेत. नुसतं बोकड तर कोणी विकू शकत नाही. आणि शेळी पालन केलं तरच बोकडं आपल्याला विकायला चांगल्यापैकी भेटतात. बोकडं तुम्ही विकत घेऊन विकायचं म्हणलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये एवढा नफा भेटू शकत नाही जेवढा तुम्ही शेळी पालन करून, जसे शेळ्या आपल्याकडे शेळ्यापासून जे बोकड भेटतात त्यांचा जेवढा नफा भेटतो तसा बोकड विकत घेऊन तुम्ही बोकड पालन करून तेवढा नफा घेऊ शकत नाही. त्याच्यामुळं आज सध्याची घडी अशी आहे की आता सध्या बोकडांची टंचाई खूप कमी झालेली, बोकडच भेटत नाही.
फक्त व्यापारी वर्ग कसं आहे, आपल्याला आपण जसं आरडाओरडा करून सांगतोय की आमच्या शेतीमालाला भाव नाही, असं नाही तसं नाही, समजा शेती आपल्या शेतात माल होत नाही, तसं ते व्यापारी लोक कधीच तुम्हाला सांगणार नाही आम्हाला बोकडं विकत भेटत नाही म्हणून असं. कारण त्यांना माहिती आहे आपण जर बोकडाची अडचण दाखवली तर बोकडांचे भाव जास्त वाढणार. हाच चान्स आहे शेतकरी मित्रांनो, शेळीपालक मित्रांनो, आपल्याला शेळीपालनामधून जेवढ्या चांगल्यापैकी इन्कम घ्यायचा असेल तर आपल्याला शेळीपालनामध्ये वाढ करणं गरजेचं आहे. शेळ्यांना, पिल्लांना, बोकडांना जास्त जीव लावणं गरजेचं आहे. याच्यामधून जेवढं म्हणलं तेवढं आपल्या मनानं उत्पन्न घेऊ शकतो आपण. शेतीमध्ये तरी आपण पिकू शकतो पण विकू शकत नाही, पण हे आपण स्वतः पिकू पण शकतो आणि विकू पण शकतो. यांचा हमी भाव आपल्या हातामध्ये, आपल्याला कुठपर्यंत बोकड द्यायचा आहे हे फक्त आपण ठरवू शकतो, समोरचा व्यापारी नाही ठरवू शकत. कारण की थोड्या दिवसामध्ये अशी अडचण येणार आहे की बोकडं यांना व्यापारी यांना भेटता भेटणार नाही. कारण की अशा जर हॉटेल चालू राहिलं ना, हॉटेल भाग्यश्रीसारख्या तिरंगा, परत ते ट्रिपल का काय सेवन असं काहीतरी आहे, अशा बऱ्याच काही हॉटेल आता सध्या फेमसमध्ये आणि ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत की त्यांना रोजचे 15, 20, 30 बोकडं अशी त्यांची बोकडं कटिंग करून तेवढे त्यांचे विकले जात आहेत. त्यांच्या हॉटेलला तेवढे लागत आहेत. इतकले बोकड जर एका एका हॉटेलला लागत असले तर बोकड आणणार कुठून? मधल्या व्यापाऱ्याला विकायचं कामच नाही. तुमच्याकडे 10-20 बोकडं असले तुम्ही डायरेक्ट हॉटेलवाल्यासोबत कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट तुम्ही ते त्यांना विकू शकता ना. व्यापाऱ्यांना आजपर्यंत काय केलेलं आहे, व्यापारी तुमचा बोकड चांगल्या किमतीचा जरी असला तो खाली कमी भावामध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण आता त्यांचा विषय संपला. आपण डायरेक्ट कॉन्टॅक्ट कोणासोबत करू शकतो? हॉटेलवाल्यासोबत. तुमच्याकडे जर 10-20 क्वांटिटी समजा बोकडांचं क्वांटिटी असली 10-20 आणि क्वालिटी चांगली असली तर बोकड जे हॉटेलवाले आहेत ते तुमच्याकडून तुमच्या घरपोच येऊन तुमचे बोकड खरेदी करू शकतात. फक्त आपल्याला क्वालिटी चांगली ठेवावं लागेल आणि व्यवसाय हा चांगला करावा लागेल. अशा पद्धतीनं जर नियोजन केलं मित्रांनो तर शेळीपालन 100% परवडतंय. परवडत नाही असा याच्यामधला भाग नाही आहे. जे म्हणताय ते कोणतेच कामाचे म्हणजे परवडत नसतं त्यांना.
तर बघा तुमच्या हिशोबानं कसं वाटतं. मला तर शेळी पालन परवडतं आहे आणि आपण भविष्यामध्ये वाढवणार आहोत. सध्या मी कालच्याच व्हिडिओ मध्ये सांगितलं की आपल्या थोड्या अडचणी असतात, त्या अडचणी दूर झाल्याच्या नंतर आपण स्टेप बाय स्टेप वाढवणारच याच्यामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.